नांदुरा निमगाव ह भ प प्राध्यापक सौ कल्पनाताई इंगळे यांच्या मधुर वाणीतून श्रीराम जन्म तथा श्री हनुमान जयंती उत्सव. रामदल चौक, निमगाव, वर्ष एकोणचाळीस हे हरिनाम कीर्तनात सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आले आहे. द्वितीय पर्वाचे हरिनाम कीर्तन ह भ प सौ कल्पनाताई इंगळे यांनी सादर केले. नामकीर्तनात हरिनामाचे महत्त्व काय, नामस्मरणाने मानवी जीवन कशा प्रकारे सफल करता येते याचे मार्मिक विश्लेषण करताना सांगितले की आपले मानवी जीवन किती अमूल्य आहे. बऱ्याच लोकांचा असा भ्रम झालेला आहे का आपण या भूतलावर कायम निवासी आहोत, परंतु हे सत्य नसून आपण या मानवी जीवनात प्रवासी आहोत हे विसरू नये. संपत्ती गोळा करण्यासाठी अथवा इतरांच्या कुचेष्टा करण्यासाठी आपण जन्माला आलो का, असा प्रश्न केला. आपला धर्म, आपले कर्तव्य, आपली निष्ठा ही परमेश्वराचे ठाम कायम असू द्या तर आणि तरच या भवसागरातून आपली मुक्ती शक्य आहे. हा मानवी देह हरिनाम, भक्ती, सत्कर्म करण्यासाठीच आहे. मायबाप हो, आपल्या विचारांची व्यापकता वाढवा, परमेश्वराचे नामस्मरण करा व आपला व आपल्या कुळाचा उद्धार करा. निमगाव हे पुण्यभूमी, पुण्यनगरी असून अशा महान अशा संत महात्म्याच्या चरणी पवित्र झालेले गाव असून या गावात अध्यात्माची तेजस्विता मी अनुभवली आहे, असे गौरव उद्गार काढताना त्यांनी आयोजकांना हरिनाम कीर्तन सेवेची संधी दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले आहे. या अखंड हरिनामाची अविरत एकोणपन्नास वर्ष म्हणजे अध्यात्माचा उत्तुंग झराच आहे. खरोखर ही बाब वंदनीय आहे, अशा त्या म्हणाल्या. सदर नामकीर्तनास भक्त पुरुषांसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हे विशेष. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
नाम साराचे हिसार, नाम साराचे हिसार, शरणांगत यम किंकर, शरणांगत यम किंकर. नाम उत्तम उत्तम, नाम उत्तम उत्तम, वाचे बोला पुरुषोत्तम. नामे जपता चंद्रमौळी, नामे जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्या कोळी. तुका म्हणे.
वर्णू काय, तुका म्हणे वर्णू काय, तारक विठोबाचे पाय. विठ्ठल विठ्ठल. टाळी माऊली टाळी. प्रस्तुत प्रसंगी रामदल चौकाने आयोजित केलेला हा सप्ताह गेले एकोणचाळीस वर्ष हा नाम सप्ताह चालू आहे. ईश्वरानं दिलेली ही एक संधी आहे आपल्यासाठी नामस्मरण करण्यासाठी. आपलं गाव तसंही खूप भाग्यवान आहे. कणकेश्वरीच्या कार्यक्रमाला मी आले होते एक दिवस. मला प्रत्येक वेळी वाटतं की हे गाव खूप पावन आहे, कारण या गावातलं चैतन्य वेगळं आहे. हनुमानजी मंदिराच्या संस्थांच्या वतीनं आणि रामदल चौक यांच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्या बहिणीचा मुलगा प्रदीप गायकी, गावंडे दादा यांच्याशी संपर्क झाला आणि त्या माध्यमातून ही सेवा मिळाली. प्रस्तुत प्रसंगी घेतलेला जो अभंग आहे तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि नामाचं महत्व त्यांनी सांगितलेलं आहे. कारण आता प्रत्येक जण फक्त आपलं नाव कसं मोठं होईल, है की नाही? आता सीझन चालू आहे कुठला, शेवळ्या शेजारींले म्हणते पाय माझ्या कशा पांड्या पटक झाल्या, तिच्या तर शेजारींच्या काय शार झाल्या, है की नाही? कारण प्रत्येक जण आपापल्या नावासाठी. आणि माझ्या नावाच्या बाबतीत तर घोळ झाला. माझ्या मुलीचं नाव टाकलं कल्याणीताई. आता हे बोलत आहे कल्याणीताई असतील, माझं नाव कल्पना आहे, काही हरकत नाही, पांडुरंगाला माहित आहे, त्याची जशी इच्छा असेल तशी. पण काय आहे ना माऊली की नामाचं महत्व खूप आहे. सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुंदर अशी रामकथा चालू आहे. महाराजांच्या सुश्राव्य वाणीतून आपण ऐकत आहात. अतिशय दिग्गज असे कीर्तनकार, आपले वादक, गायक, आपले छोट्या मुली, सगळे मायबाप बसलेले आहेत समोर. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे की बाळ जे बोलते ते बोबडं बोलते, पण आई तेही ऐकून घेते. आणि मी प्रामाणिकपणाने सांगते की माझा हा पहिला प्रयत्न आहे. आता तुम्ही म्हणसाल पस्तावलो आपण येऊन, ऐकी नाही? कसं असते ना माऊली की माझी रामावर नितांत श्रद्धा आहे. मी मंडळींना सांगितलं की मी प्रवचन करत असते, कीर्तन काही प्रयोग अजून केला नाही. मग सगळे.